महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडेपाडा निर्माता शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांनी इयत्ता दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा साजरा करण्यात आला. जवळपास दोनशेच्या वर विद्यार्थ्यांनी नावे नोंदणी केली. या सोहळ्यास प्रमुख अतिथी उपस्थिती न्यू इंग्लिश स्कूलचे माजी प्राध्यापक श्री रामदास पाटील सर, विश्वगुरू सन्मानित हभप नामदेव महाराज हरड, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दशरथ गुरुजी कवाड, माजी सरपंच जनार्दन गुरव, किसन बोंद्रे, कैलास शेलार, सागर मोरे, मोहन डोहळे, सातपुते सर, शिवक्रांती प्रतिष्ठानचे बाळा शेलार, विकास जाधव, मयूर चौधरी, विजय गोडसे, अक्षय मराडे यासह कार्यकर्ते पालकांच्या मोठ्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
आज जिल्हा परिषद दाभाड गटातील आम्ही हा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये आम्ही संपूर्ण भिवंडी तालुक्यातील जे गटवाईज आम्ही कार्यक्रम करणार आहोत, त्या त्यामध्ये सर्वात प्रथम आपण जिल्हा परिषद दाभाड गटामध्ये गुणगौरव हा सोहळा आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे विद्यार्थ्यांनी जे आपल्या अथक परिश्रमाने आणि जे अभ्यास केलेला आहे त्यानुसार त्यांनी आपल्या दहावी व बारावीमध्ये ते चांगल्या मार्गाने उत्तीर्ण झालेले आहेत. खरोखर अशा सर्व विद्यार्थ्यांचे सर्वप्रथम मी सर्वांचे अभिनंदन करतो. खरं म्हणजे आपण आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी सुरुवात करतो ती दहावी आणि बारावीच्या वर्गामधून करतो. त्यासाठी आपण प्रत्येकाने जिद्दीने चिकाटीने मेहनत कर करून आपण इथपर्यंत पोहोचलात. माझी सर्वांना विनंती आहे की यापुढे सुद्धा आपण येणाऱ्या ज्या काही ग्रॅज्युएशनच्या परीक्षा असतात त्यामध्ये सुद्धा आपण अतिशय मेहनत कराल आणि खूप पुढे जाल अशी मी आशा करतो. आणि याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित जवळपास शंभरच्या वर विद्यार्थी आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांनी आम्ही ज्यावेळेस हे कार्यक्रमाबाबत नियोजनाबाबत सूचना केली तर अनेक गावांमध्ये खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे. आणि विद्यार्थ्यांना एक माझ्या मते एक विनंती असेल की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्या आईवडिलांचं आपण गुण जे काय आपण आई वडील जे आपल्याला सांगतात, खरं म्हणजे आपल्या आयुष्यातलं सगळ्यात पहिला गुरु असतो तो आई आणि वडील. यांचे जेवढे तुम्ही ऐकाल तेवढे तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्याचं तुम्हाला कुठेही मार्ग तुम्हाला अडखळणार अडखळणार नाही आणि तुम्ही खूप पुढे जात राहाल. आणि आयुष्यामध्ये नेहमी प्रामाणिक राहा, प्रामाणिकपणे आपल्या अभ्यासामध्ये लक्ष द्या, यश तुम्हाला नक्कीच लाभेल. माझ्या आई वडिलांनी मला नेहमीच प्रामाणिकपणाचे धडे दिले आणि आज इथपर्यंत पोहोचले. आज महाराष्ट्रामधील छत्रपती शिवरायांचे सर्वात पहिले मंदिर आपण भव्य दिव्य मंदिर बघत आहात. हे आपल्या माझ्या एकट्याच्या ह्याच्याने माझ्या मागे माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद आहेत, मला नेहमी चांगली शिकवण दिली म्हणून आज हे सर्व घडत आहेत. त्याचबरोबर आपण नेहमी जे काही कराल ते शंभर टक्के आपला विश्वास या जिद्दीने पुढे जा, कारण नेहमी जो पण पुढे जातोय तो खरोखर प्रामाणिक असतोय आणि आपण आपल्या क्षेत्रामध्ये जे काय काम करतोय त्याला खूप मेहनत घेतली तर ते यश नेहमीच मिळतं. त्यासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आपण आज दहावी तसेच बारावीमध्ये उत्तीर्ण झालात, याच्या पुढे जे काही शिक्षण आहे ते तुम्ही खूप चांगल्या प्रकारे कराल आणि मेहनत करून आपल्या संपूर्ण या भागाचं नाव रोशन कराल अशी मी आपल्याकडे आशा व्यक्त करतो. तुम्हाला पुढील शिक्षणासाठी कसली गरज लागल्यास आमच्यापर्यंत आपण पोहोचलात तर नक्कीच आमच्याकडनं तुम्हाला सहकार्य होईल आणि तुम्हाला मदतही होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आणि आज तो योग आला आणि इथे हे भव्य दर्शन घडलं. दहावी आणि बारावीची परीक्षा दिलेल्या मुलांना, मी एका शाळेचा मुख्याध्यापक होतो बरीच वर्ष, परंतु आता आपल्याकडे नोकरीसाठी मुलं फार प्रयत्न करतात, परंतु नोकऱ्या त्यांना मिळत नाही. म्हणून दहावी आणि बारावीची जी मुलं आहेत त्यांनी जसं राजू भाऊंनी सांगितलं की आपली यू पी एस सीची परीक्षा आहे, एम पी एस सीची परीक्षा आहे, त्याचा अभ्यास करावा, प्रयत्न करावा. त्याच्यामध्ये यश मिळणं तसं कठीण आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपण आनंदी होणे हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि आनंदी कशात होतो आपण? जे काम आपण करतो त्या कामावर प्रेम करणे हेच आनंद आनंदाचं निदान आहे. आणि साधारणपणे आपले हिंदू युवक युवती बेकारी बेकारी नोकरी नाही म्हणून सारखं रडत असतात, परंतु ही परिस्थिती मुस्लिम समाजाची नाही आहे. मुस्लिम समाजातील तरुण कधीही नोकरीसाठी धडपडत नाहीत. लक्षात घ्या, आज तुमच्याकडे कुठलंही काम असलं तर तिथे मुस्लिम कारीगर, मुस्लिम कारागीर हे पाय रोवून उभे आहेत. तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग घ्या, तुमची मोटारसायकल, तुमची कार, तुमची ट्रक, काही तुमचं बिघडलं तर तुम्हाला त्यांच्या मेकॅनिक शिवाय पर्याय नाही. जवळजवळ सर्व व्यवसायामध्ये मुस्लिम लोकांनी व्यावसायिक कौशल्य प्राप्त करून अत्यंत चांगलं यश प्राप्त केलेलं आहे.
देणगी मिळालेली आहे. सन्माननीय कैलासदादा शेलार, आपलं ही देणगी पावती लाभलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
वतीने श्रीकृष्ण जन्मभूमी निर्माण न्यास मथुरा प्रमुख धर्मगुरू या नात्याने, काशी धर्मपीठ अध्यक्ष या नात्याने आणि जिथे शंकराचार्यांना पद दिली जातात ते माझे विद्वत परिषद काशी यांच्या वतीने अनेक माझ्या हिंदू शीख आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष या नात्याने मी आशीर्वाद देतो. आणि पुढील काळामध्ये बोंद्रे साहेबांनी सांगितलं की जागतिक महासन्मान त्या ठिकाणी पुरस्कार प्रदान होईल. आणि आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे, सरांनी सांगितलं की आपण मागे का आहोत हे लक्षात घ्या. या मुंबईमध्ये फुटाणे विकणाऱ्याच्या एकवीस एकवीस माळ्याच्या बिल्डिंगी आहेत, आमचा एक माळ्याचा बंगला सुद्धा तयार होत नाही. याचं कारण आमचं कष्ट कमी पडतात.
हे पहिलं मंदिर आहे. ही संकल्पना जी राजू चौधरींनी जी घेतलेली आहे ती आपण जरी नाही पूर्ण करू शकलो तर त्यांना पाठिंबा द्या आणि ते कार्य पूर्ण करा. महाराष्ट्रामध्ये आपलं हे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे, विश्वशांती निर्माण झाली पाहिजे, सर्वांना गुणागुण काम धंदा उद्योग व्यवसाय हा प्रथम केला पाहिजे. समाजाच्या उपाध्यक्षपदी असल्यामुळे मी त्यांना या ठिकाणी आशीर्वाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
मला कोणापासून मिळणार असेल तर ते एकच नाव या जगाच्या पाठीवर कदाचित असू शकेल, ते राजेश्वर छत्रपती. आणि त्यांच्या मंदिरामध्ये हा सोहळा होतोय, हे आपलं तुमचं आमचं सगळ्यांचं महत्भाग्य आहे. मित्रांनो, तुम्हाला यशाचं जर शिखर गाठायचं असेल तर मी असं म्हणेन की तुमच्या आयुष्याचं शिखर गाठत असताना तुम्ही एकच ध्येय ठरवा की माझ्या कार्यातील सर्वश्रेष्ठ मला शिवाजी व्हायचंय. शिवाजी म्हणजे सर्वोच्च, सर्वोच्च म्हणजे देवाच्या पलीकडे. आता देवत्व आपण त्यांना दिलंय म्हणून देवाच्या पलीकडे, कारण आपले देव धर्म देश जर वाचला तो राजांमुळे, म्हणून मी त्यांना देवाच्या, हे माझं मत आहे वैयक्तिक, की राजे हे देवाच्या पलीकडचे आहेत आपल्याला, आणि तुम्हाला तुमच्या क्षेत्राचं शिवाजी व्हायचंय. तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, I S व्हा, M P S C, U P S C, काय परीक्षा द्यायचे ते द्या, पण ज्या ज्या क्षेत्रामध्ये जाल त्याचं सर्वोच्च ध्येय तुमचं हेच ठेवा की मला माझ्या क्षेत्रातील शिवाजी व्हायचंय. तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही काही कमी पडणार नाही. सरांनी सांगितलं, खरं तर आपल्या हाताला जे काम पडेल ते करून हळूहळू पुढे जाण्याची क्षमता किंवा कुवत किंवा मानसिकता ही आमच्या समाजाची नष्ट झालेली आहे. आम्ही जर पन्नास साठ सत्तर ऐंशी वर्ष जर मागे गेलो तर आमच्याकडे एकत्र कुटुंब पद्धती होती सर, आणि एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आम्ही दहा दहा वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस माणसं अगदी सुखाने राहत होतो. त्याचं कारण आमच्यामध्ये आणि आमच्या सगळ्या माणसांमध्ये समाधान होतं. आज
चिन्ह प्रदान करण्यात येत आहे. त्यानंतर इयत्ता बारावी, त्यानंतर पाटील सत्याऐंशी पॉईंट बावीस टक्के येथून कशिश दीपक पुढे मानस सचिन जाधव इथून रचना अंकुश पाटील पाटील ब्याऐंशी पॉईंट साठ टक्के मोरे येथून मनाली चंद्रकांत भोईर देखील थोडं पुढे गजानन बाबा या साईनाथ पवार पवार सत्याहत्तर पॉईंट वीस टक्के इयत्ता दहावी. तन्मय सुनील पाटील मिताली अशोक पाटील स्वागत सुनील दहावी सोबत आपण पुढे या. कैलाश जाधव सहासष्ट पॉईंट इयत्ता दहावी.
आपण जो इयत्ता दहावी इयत्ता बारावी हर्ष विद्यार्थिनी इयत्ता बारावी बहात्तर पॉईंट पन्नास इयत्ता बारावी बहात्तर श्रावणी का अवनी आहे? श्रावणी आहे ना? येथील जाधव इयत्ता बारावी रिया विजय यश विलास चैताली सन्नास पॉईंट वीस टक्के इयत्ता बारावी इयत्ता बारावी चव्वेचाळीस पॉईंट बारावी चव्वेचाळीस पॉईंट पन्नास टक्के. पूजन द्या बाबा साहेब. वैभवी दिगंबर पाटील पाटील विशाल बाला बालाजी सुरवसे सानी यश संजय पाटील यश संजय पाटील इयत्ता दहावी. हर्षला लक्ष्मी कनिष्का राजेश पाटील यश अनंता इयत्ता दहावी सप्त इयत्ता दहावीमध्ये प्रति मानसे जयवंत पाटील. नव्याने दहावी बारावीचे आपला कार्यक्रम आहे, आपण थांबायचा आहे. अगदी बाकी असेल तर सांगायचं. दहावी आणि प्रतिभावंत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व शालेय जीवनातूनच घडले, विद्यार्थी दशेतूनच घडत.
किसन जावजी बोंद्रे साहेब हे सन्मान करतायत आणि त्यांना जागतिक पुरस्कार हा जाहीर झाला हे या ठिकाणी आपण जाहीर करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ओके.